नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज मी थेट कोकणातून ब्लॉग चालू करते. म्हणजे आज मी गावी आलो आहे. रात्री कोकण कन्या ट्रेनने आलो. थोडं काम आहे घरचं. आज बघू, थोडा मम्मीला पण डॉक्टरकडे न्यायचं आहे. कसं काय आज होते बघतो आणि लगेच रिटर्न मी निघणार आहे 4 वाजता रिटर्न ठाण्याला. हे बघा कसं हिरवगार आहे. पारू धुका खूप पडला आहे. थंडी पण लागते खूप. किती हिरवगार. मित्रांनो, धुका बघा, धुका किती आहे. दिसत डोंगर पण दिसत नाही, एवढं असं हिरवगार. आता मस्त घरी जातो, झोप आले, झोपतो, नंतर 10 वाजता उठतो. ऊन तर अजून पडला नाही आहे. पर्याला पाणी पण कमी झालं, पाणी आटत चाललं. हे बघा, भात पण कापायला किती झालं आहे बघा. पाऊस तर आज नाही आला गावी. भात कापायला झालाय. किती भात कापायला झालं बघा मित्रांनो. हे तर कापलेलं आहे, हे पण झालंय कापायचं. मित्रांनो, आज तर ट्रेनला तर जास्त गर्दी नव्हती, कमीच होती, बसायला जागा भेटली होती, पण खूप लेट झाली ट्रेन आज. बघू आता पोचेन 2 मिनटामध्ये घरी मी. आता जातो घरी मित्रांनो, झोप तर खूप आले. भेटू नंतर, पुढं कंटिन्यू करतो. झोप झाल्यावरती पुढं कंटिन्यू करतो, दाखवतो मला. मित्रांनो, आता उठलो आहे, आता झालं खेडला दवाखान्यामध्ये मम्मीसोबत. जरा लेट झालं, झोपलो होतो मस्त जाम. आता चाललो आहे खेडमध्ये. 10ची बस पण आले, टाईम झाला आहे 10च्या बस. काय बोलतोय तो? येतोय.
ऊन बघा किती जाम पडलाय. हा, ऊन किती पडला बघा.
पावसात ना तरी संध्याकाळी पाऊस लागतोय.
संध्याकाळी पाऊस येतो.
आज संध्याकाळी नाही आला, रात्र पाऊस पडतोय. या लोकांनी भाता विजलेली नाही.
भात भिजले दिसतंय.
हा काय?
लाईट गेला होता रात्री.
6 वाजता.
मी तर रात्री बसणार 3:45च्या ट्रेनला बसणार होतो
कधी?
मी. काय बोलतोय कमी. सूरजने नीट केला ना मग चांगलं प्लास्टर.
पैसा माग घेतला.
कमीच घेतला ना पैसा.
15,000 काही कमी नाही, आता त्याला आणखी 5 वाजता सगळं काम झाला.
गाडी वरच गेले ना.
त्या लागला खडी केशर माने फाटा
अहो सया सांगत ना.
निघाले जायला.
काय म्हणत होती? अगं, किती फोन का गेल्यावर?
अजून आली नाही म्हणून, अजून आलीच नाही म्हणून म्हणत होती.
हा?
कुठं उतरली कुठं?
मोरेवाडी, मोरेवाडी.
अरे म्हणजे इथं उतर आता हा बांधलेला काय म्हणलं कुणाचा का काय आहे म्हणून मेल्या का वर नेला.
कुणाचा म्हणजे? हा माहित नाही कुणाचं आहे.
मी कशाला आता बांधले, मी कशाला एवढे हे केले?
आता हा बघ, हा इकडे पण एक बांधलेला आहे.
काय
भावाच भाव नाही यांचा.
किती आहे?
सूर्या भाव लागतो ना यांचा.
तोंड बिंड केलंय का?
हे केलंय ना, कापतोय, बांधतोय आता.
काय ओला?
मित्रांनो आता जेवायला आलोय. मित्रांनो आता जेवण वगैरे झालंय. आता मी चाललोय घरी, कारण मला आता 4च्या मांडवीला जायचं आहे मुंबईला. आता आहे भरणा नाक्यावरती, बच्चू वाट बघतोय. मम्मी पप्पा आहेत पुढे स्टॉपवर बसलेत. छत्रपती शिवाजी महाराज.
मित्रांनो, आता निघालो मी मुंबईला. 4च्या मांडवीने चाललो आहे. आता 3ची बस येईल, जातो लवकर. मांडवी आले आता रत्नागिरीला, बघू भेटते का. 4चा टाईम आहे खेडमध्ये, 4ला येईल खेडमध्ये. बघू आता पुढं. कसं हिरवगार आहे बघा मित्रांनो आमचं गाव. पाऊस तर कुठला आहे, ऊन पण लय जास्त लागतंय. आज तर ट्रेनला गर्दी असेल काय माहीत नाही, कारण लोक काल भाऊबीज करून आज निघतील पण मुंबईला. त्यासाठी रात्री तर गर्दी होती. मी लाईनमध्ये होतो म्हणून तर मला जागा भेटली, नाही तर मला जागा नसती भेटली. बघू आता कसं काय होते. गाडी आली वाटतं, आवाज येतोय मित्रांनो. बघू आता गाडी आले, आवाज येतोय. इथं आमचं घरचं देव आहे असं. मित्रांनो, हे बघा आत्ता गाडी आले, मग गाडी दाखवतो. बघा बस आले, कोणतरी उतरतोय मानी फाट्यावरती. मग कोण येते. इकडं लवेल, इकडे खेड, असा मार्ग आहे. इकडं खेड, इकडं लवेल, इकडं मानी फाटा, इकडं अमरावडी, इकडं देऊलवाडी. मित्रांनो, हो ढग किती बघा. आता पोचलोय मित्रांनो खेड स्टेशनला. चिपळूणला आले ट्रेन मांडवी. गर्दी तर जास्त दिसत नाही आहे, बघा तुम्हाला दिसत असेलच, जास्त गर्दी नाही आहे. अजून आली नाही, येईल आता. चिपळूणला आहे, 8:30पर्यंत पोचेन ठाणा स्टेशनला. बघू लेट होते की काय होते. मित्रांनो, आता ट्रेन आल्यावरती तुम्हाला मी दाखवतो, मग पुढे कंटिन्यू करू ब्लॉग. मित्र आहे माझ्यासोबत, तो तिकडे त्या ताईसोबत आहे बसला आहे, त्याला पण तुम्हाला मी दाखवतो. मित्रांनो, आता गाडी येते, गाडी आली बघा. हे बघा गाडी येते बघा मित्रांनो, गाडी येते आता. खूप गर्दी आहे की नाही. गर्दी कमीच दिसते.
गाड्या भरपूर आहे आता कसं गाड्या भरपूर.
भेटू गाडीत बसल्यावरती तुम्हाला दाखवतो.